Jagruti News को सब्सक्राइब करें।
जय भारत, मी रोशनी. जागृती न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया सामाजिक घडामोडी.
भीम. मी संघमित्रा बेंगळे, मी माजी मुख्याध्यापिका आहे आणि गाणी लिहिण्याचं, काव्य लिहिण्याचं असं मला एक छंद आहे. तर या काव्यनिर्मितीमध्ये मी सावित्रीबाईंचं एक गाणं पण लिहिलेलं आहे आणि आम्ही सगळा ग्रुप ते गाणं सादर करणार आहोत. आता आम्ही जो कार्यक्रम बसवलेला आहे तो आमच्या ग्रुपने बसवलेला कार्यक्रम असा आहे की भीम जन्मोत्सव. हा भीम जन्मोत्सव जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जन्म झाला त्यावेळी सगळ्या महिलांनी त्यांचं बारसं केलं आणि बारसं झाल्यानंतर बाबासाहेबांनी जी समाजामध्ये जागृती निर्माण केली आणि जे सगळ्या अस्पृश्य लोकांना त्यांनी अशा दुःखाच्या खाईतून बाहेर काढलं आणि त्या सगळ्या स्त्रिया नाचू लागल्या, गाऊ लागल्या. आज स्त्रिया उच्च उच्च पदावर नोकरी करतायत आणि सगळीकडे त्या शिक्षण घेऊन कार्यरत आहेत. अशा या सावित्री माईंना आणि बाबासाहेबांना आमचे कोटी कोटी प्रणाम. तर अशा या भीम जन्मोत्सवातून आम्ही हा कार्यक्रम सादर करणार आहोत. याच्यामध्ये आम्ही
तुम्ही हे भीम जन्मोत्सव साजरा करण्याच्या पाठीमागचा उद्देश काय?
हा भीम जन्मोत्सव उद्देश साजरा करणार आहोत. तर त्याच्यामध्ये मी एक गाणं लिहिलेलं आहे, दांडिया आहेत त्याच्यामध्ये, नऊवारीमध्ये दांडिया आम्ही सादर केलेला आहे की आत्ता सगळीकडे महिला ज्या दांडिया खेळतायत वगैरे, पण ह्या दांडिया डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्माच्या दिवशी 14 एप्रिलला तो सगळ्या महिलांनी दांडिया खेळावं आणि त्याचा आनंदोत्सव साजरा करावा असा हा त्याच्यातून बोध मला समाजाला देण्याचा आहे. आणि शिवाय आत्ता नागपंचमीला जे महिलांचे खेळ आहेत, झिम्मा, फुगडी, फेर वगैरे हे सगळे लोप पावत गेलेले आहेत. तर सध्या कुणी खेळताना दिसत नाही आहेत, पण हे खेळ पुन्हा खेळले जावेत म्हणून भीम जन्मोत्सवाच्या दिवशी आम्ही हे खेळ या भीम सोहळ्यामध्ये सादर करत आहोत. तर ही सगळी गाणी भीमाच्या अनुषंगाने लिहिलेली आहेत. याच्यातली गाणे काव्य मी लिहिलेले आहेत, नृत्य दिग्दर्शन केलेलं आहे आणि गायन पण मीच केलेलं आहे. आणि हा माझा ग्रुप मला साथ देतो आणि त्यामुळं मी हे सगळं करू शकतो. क्रांती ज्योती माता सावित्री प्रणाम अमुचा तुला, क्रांती ज्योती माता सावित्री प्रणाम अमुचा तुला, मानवंदना अमुची तुझला आणि तुझ्या कार्याला, मानवंदना अमुची तुझला आणि तुझ्या कार्याला. शिक्षण घेऊन साक्षरतेचा वसा तू घेतला, शिक्षण घेऊन साक्षरतेचा वसा तू घेतला. शेण गोळे झेलुनी तू नच सोडिले शिक्षणाला. शेण गोळे झेलुनी तू नच सोडिले शिक्षणाला. झुंज दिली तू सिंहिणीस्तव पळविलेस दुर्जनाला. झुंज दिली तू सिंहिणीस्तव पळविलेस दुर्जनाला. जीवन साथी ज्योतिबाची साथ लाभली तुझला. मानवंदना अमुची तुझला आणि तुझ्या कार्याला. मानवंदना अमुची तुझला आणि तुझ्या कार. भीमरायाचा पाळणा गाता शब्द ऐकती बहुजन आता. होतो जय जयकार जय भीम म्हणता. वाटे आनंद या हो भारता जो बाळा जो जो रे जो. वाटे आनंद या हो भारता जो बाळा जो जो रे जो. पहिल्या दिवशी जन्मले बाळ तारीख 14 एप्रिल महिन्याला सन 1891 सालाला. बहुजनांचा भीम पालनवाला जो बाळा जो जो रे जो. बहुजनांचा भीम पालनवाला जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी बाळ नानीती आया बाया साऱ्या पाण्यास येती. कित्येक जणी त्या ओवाळी आरती, कित्येक जणी त्या दिवे लाविती जो बाळा जो जो रे जो. कित्येक जणी त्या दिवे लाविती जो बाळा जो जो रे जो. तिसऱ्या दिवशी 300 कोस वर्दी कळाली साऱ्या जगास. चला जाऊ भीम बाळ पाण्यास, मोटार गाड्या घेऊ संगतीस जो बाळा जो जो रे जो. मोटार गाड्या घेऊ संगतीस जो बाळा जो जो रे जो. जय भीम, जय भीम. आम्ही सावित्रीच्या लेकी.